नमस्कार, मी या ठिकाणी आलेली आहे स्वराज चौक ते ऐश्वर्या हमारा आर के एस सोसायटीच्या समोर. खरं तर या रस्त्याची फार दुरावस्था झालेली आहे. इथं अ, आठवड्याचा बाजार भरतो. अ, खूप असं सगळा रस्ता खराब झालेला आहे आणि नागरिकांची या ठिकाणी गैरसोय होते. खरं तर अ, महिला या ठिकाणी जास्त ये जा करत असतात, कारण या र- रोडवरती अ, चार ते पाच किड्स स्कूल आहेत आणि महिलांना त्यासाठी मुलांना सोडवण्या आणण्यासाठी जावं लागतं आणि अ, गाड्या सुद्धा एवढ्या भरधाव असतात की महिलांना चालणं मुश्किल होऊन जातं आणि फुटपाथची तर एवढी दुरावस्था झालेली आहे. वारंवार आपण प्रशासनाकडे याची मागणी केलेली आहे की अ, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी सकाळी सकाळी वॉकिंगला जातात, त्यांना सुद्धा चालता येत नाहीये या रस्त्याने. तर या ठिकाणी प्रशासनाने अ, फुटपाथचं काम पूर्ण करून द्यावं, जेणेकरून महिलांची गैरसोय होणार नाही, ज्येष्ठ नागरिकांची गैरसोय होणार नाही. कारण या ठि- या चौकामध्ये खूप ऍक्सिडेंट झालेले आहेत, किती जणांचे जीव सुद्धा या चौकात गेलेले आहेत. तर प्रशासनाला अजूनही जाग येत नाहीये का? तर प्रशासनाला विनंती करते की या फुटपाथचं काम आणि रस्त्याचं काम व्यवस्थित करून द्यावं. धन्यवाद.